माता पिता. ओ बाबा, अहो काय भाग्यवान बाप आहे तुम्ही. तो बाप माझ्याकडे पाहायचा, काय झालं महाराज? अहो रात्री 1 वाजेपासून सकाळी 5 वाजे लोक तुमचं पोरग देवाचं चिंतन करत होतं. <laughs> त्याचा बाप म्हणे, माझं पोरग माझं छे छे असल्या भानगडीत नाही म्हणे. म्हणजे आपण करतोय भानगड वाटते लोकांना. काय लोकांची मानसिकता आहे मला कळत नाही काळे साहेब. म्हणजे लोकांना काय वाटतं, म्हणजे आम्ही शेंड्या ठेवल्या आणि धोतर घातले म्हणजे आम्ही बावळे आहे का? अरे महाराष्ट्र बावळा केलाय आम्ही लोकांनी. वेड कसं म्हणतात. अजून सुद्धा महाराज लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा चांगला नाहीये. मी मागच्या दिवाळीमध्ये माझी एक मुलगी, तिचं नाव वैष्णवी आहे, आणि मग ती म्हणे, बापू मला तुमच्यासोबत यायचं, शॉपिंग करायची. आम्ही गेलो पुण्याला, kirtan होतो सकाळी वर्ष श्राद्धाचं. kirtan संपल्यानंतर मग एका मॉलला गेलो साहेब आम्ही. आता तिला म्हणलं तुला काय घ्यायचं बाई, तू घे, तुला जे आवडेल ते. आणि मी मॉलवर धोत्रावर गेलो तर तिथले लोक, आता ते चपट्या चुपट्या पोरी, त्यांना काही एक तर मसाडीसारखा त्यांनी मेकअप केलेला, त्या आखोड चड्ड्या घातलेल्या, आणि माझ्याकडे पाहून अशा बघत होत्या की त्यांना वाटलं हे कोणतं बुजगावानं नाही, कोणतं जनावर आहे बा एकदम. म्हणजे लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही मॉलला सुद्धा जायचं नाही. म्हणजे आम्ही जर नुसतं एखाद्या ठिकाणी पाणीपुरी खायला लागलो, लोक म्हणतात अबे महाराज ना तू, अरे मग गद्या पाणीपुरी ना ती, का मरायचं काय? म्हणजे धोतर घातलं म्हणजे पाणीपुरी नाही खायची का? म्हणजे लोकांची मानसिकता काय काही कळत नाही. तुम्ही दिवसा एखाद्याच दिवशी ढोरं खा आणि आम्ही नुसतं पाणीपुरी, अबे महाराज ना तू, डायरेक्ट असं म्हणतो तो. आपण गाडीत सुद्धा प्रवास करायला लागलो ना, नुसतं हार्न वाजवलं की पुढे सांगतो, अरे महाराज, अरे मग का अंगावर येतो का? <laughs> विठाला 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 विठाला. मग मुलीनं खरेदी वगैरे केली, 30-35 हजार रुपये बिल आलं. मग मी आपलं कॅश होती माझ्याकडं, कीर्तनाचं पाकिट आलं होतं, मी कॅश दिली, बिल घेतलं, आणि ते सगळे माझ्याकडे पाहून हसत होते. माझा स्वभाव थोडा रागीट आहे, काय करणार, रक्त तसं आहे, त्याला मी काय करू शकतो, स्वभाव बदलत नसतो माणसाचा. मग मी त्या मॅनेजरला म्हणलं, ए इकडे. ते आलं मॅनेजर माझ्याकडे, ती चपटे पोरगी होती, चपटे नाका, ए म्हणलं इकडे. तिच्यासोबत त्या चौघी जणी होत्या, त्यांनाही बोलवलं. मग त्या मॅनेजरला म्हणलं तुला पगार किती रे? तो म्हणे महाराज मला 18,000 रुपये पगार आहे. बरं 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 बरं. जी पोरगी हसत होती तिला म्हणलं तुला किती पगार आहे ग? ते म्हणे मला महाराज 12,000 रुपये पगार आहे. बरं बरं बरं. आणि तुला ग? ते म्हणे महाराज मला 4 वर्ष झाले, मला 17,000 रुपये पगार आहे. एक म्हणे मी नवीनच लागली, मला 10,000 रुपये पगार आहे. मग मी त्या चौघांना म्हणलं, मॅनेजरला म्हणलं, मॅनेजर तुला 18,000 रुपये पगार आहे, ह्या पोरीला म्हणलं तुला 12,000 आहे, एकील म्हणलं तुला 17 आहे, एकील म्हणलं तुला 10 आहे. तुला 10,000 रुपये महिना असून तू एवढी शायनिंग मारती, फुकटचे ते 300-300 रुपयाचे ड्रेस घालती अंगावर, आणि आमचे धोत्र पाहून तू असं हसती, मला लाख रुपये रोज आहे म्हणलं. काय म्हणलो, काय म्हणलं मी तिला? तुझ्यासारख्या 12 चपट्या नाकाच्या पुरी मी नुसती गोशाळेचं शेण काढायला ठेवू शकतो म्हणलं, महाराजाकडे पाहून हसायचं नाही.
म्हणजे लोकांचा अजून सुद्धा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चुकीचा आहे. अजिबात नाही, हलक्यात घ्यायचं नाही आम्हाला. आम्हाला कोणीच हलक्यात घ्यायचं नाही. मी सगळ्या राजकीय लोकांना सांगतो, महाराज लोकांना, वारकरी संप्रदायातल्या लोकांना हलक्यात घ्यायचं नाही, कारण महाराष्ट्रात 60% वारकरी लोक आहे महाराज. किती टक्के? 60%. हा आम्ही एकत्रित नाही म्हणून वेगळं आहे. आम्ही ज्या दिवशी एकत्रित होऊ, हा विठाल विठाल.
विठ्ठल.
तो माणूस माझ्याकडे पाहत होतो, म्हणे महाराज माझं पोरग छे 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 तसल्या भानगडीत नाही म्हणे ते. मला मग रात्री 1 वाजेपासून सकाळी 5 वाजेला तुमचं पोरग असं असं काय करत होतं? त्या बापानं मला सांगितलं, म्हणे महाराज आता 10-12 दिवस झाले हो, आमच्या ग्रामपंचायतीचं इलेक्शन झालं म्हणे. काय म्हणला बाप? आता 10-12 दिवस झाले ग्रामपंचायतीचं इलेक्शन झालं म्हणे महाराजांचा जेव्हापासून पोरग ग्रामपंचायतलं पडलंय तेव्हापासून झोपीत बी असं असंच करतोय म्हणे. संपलं उदाहरण माझं. 10-12 दिवसाचं ग्रामपंचायतचं इलेक्शन तुम्हाला जर रात्री लोकांच्या पाया पडायला लावतं तर अनादिकालापासून करत आलेले संसार एवढ्या सहजासहजी कसा खोटा वाटेल? खरा वाटूच शकत नाही. संसार खोटा आहे महाराज. म्हणून संसाराविषयी प्रयत्न करणाऱ्या माणसाला सुद्धा चुकीचं मानलेलं आहे. म्हणून जो संसार खोटा आहे, जो संसार मिथ्ये, तो संसार सोडा. तुकोबाराय सांगतात, फलकट तो संसार,
फलकट संसार,
फलकट
येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, फलकट तो संसार, येथे सार
येथे सार, येथे सार भगवंत, फलकट तो संसार,
भगवंत, फलकट तो
फलकट तो संसार,
फलकट तो.
फलकट तो संसार येथे सार भगवंत. फलकट संसार आहे. मग संसाराविषयी तुकोबरायच्या मनात कधीच अपेक्षा नव्हती. महाराज तुकोबरायचे अनेक प्रमाण तुम्हाला देता येईल. अनेक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. तुकोबाराय सांगता, देवा प्रपंच ओसरू देवा, माझ्या प्रपंचावरची माझ्या माया कमी कर आणि माझं भरकटणारं चित्त तुझ्या चरणावर स्थिर कर. एक सांगू तुम्हाला, संसारामध्ये वित्त, संसारामध्ये वित्त, शरीरामध्ये पित्त आणि परमार्थामध्ये चित्त नसेल तर मनुष्य जीवनामध्ये सक्सेस होऊ शकत नाही. परमार्थात चित्त पाहिजेत. ज्ञानोबरायची भाषा किती गोडे, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी.
नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही तीर्थ व्यर्थ.
म्हणून तर तुकोबरा देवाला विनंती करतात, माझे चित्त तुझे पायी, माझे
तुझे पायी, तुझे पायी.
माझे चित्त तुझे पायी,
राहे कैसे करी काही, राहे ऐसे करी काही,
राहे ऐसे करी काही, राहे ऐसे करी
ए धरोनिया बाही, धरोनिया बाही,
धरोनिया बाही, धरोनिया बाही,
भवहातारी दातारा, भवहातारी दातारा,
भवहातारी
हे चतुरा
चतुरा शिरोमणी लावण्याची गाणी, मुकुट सकळा पाणी धन्य तुझी विठोबा.
शिरोमणी लावण्याची गाणी.
चतुरा तो शिरोमणी. याच्या अगोदर पहा, माझे चित्त तुझे.